नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्यांमध्ये रोजच नवनवीन प्रकार पाहायला मिळतात. एकच रंगाची साडी वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये आणि कलर्समध्ये उपलब्ध असते. आपण आपल्या आवडीनुसार आणि बजेटनुसार साड्यांची खरेदी करत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खास श्रावण स्पेशल नवीन व्हाईट कलरच्या साडींचे कलेक्शन पाहणार आहोत. जर तुम्हीसुद्धा नवीन व्हाईट कलरची साडी घेणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ह्या नवीन पॅटर्नच्या टस्पा सिल्क साड्या सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती फ्लोरल डिजिटल प्रिंट विथ काथा वर्क केल्यामुळे ही साडी खूपच आकर्षक व रिच लुक देते. तसेच या ब्युटिफुल साडीवरती गोटापट्टी मिरर वर्क केल्यामुळे ही साडी अजूनच शायनी आणि आकर्षक लुक देते. तसेच साडीच्या पदराला फॅन्सी टसल्स देखील पाहायला मिळतात. तुम्ही अशा साड्या नक्कीच ट्राय करू शकता. सध्या पांढऱ्या रंगामध्ये जॉर्जेट फॅब्रिकच्या ह्या नवीन पॅटर्नच्या साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ही ब्युटिफुल साडी स्टायलिश कटवर्क बॉर्डरमध्ये असल्याने खूपच छान दिसते. तसेच या व्हाईट कलरच्या साडीसोबत सिक्वेन्स वर्कसह अतिशय सुंदर असे मोनो बेंगलोरी कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज असल्याने ही साडी अजूनच आकर्षक आणि स्टायलिश लुक देते. अशा वेगवेगळ्या कलरचे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन असलेले ब्लाऊज खूपच सुंदर व एलिगंट लुक देतात. सध्या अशा गडवाल लिनन कॉटन साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीच्या बॉर्डरला कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन्स असल्यामुळे ही साडी फारच रिच आणि एलिगंट लुक देते. तसेच साडीवरती काथा work, rainbow thread slub lining असल्याने अशा साड्या नेसल्यावरती कम्फर्टेबल व स्टायलिश लुक देतात. तुम्ही अशा साड्या नक्कीच ट्राय करू शकता. सध्या जॉर्जेट फॅब्रिकमध्ये अशा व्हाईट कलरच्या फॅन्सी फ्लोरल डिझाईन्स असलेल्या साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. सध्या ह्या ड्युअल कलर्समध्ये असलेल्या शिबोरी प्रिंट साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती सिल्वर बुट्टा डिझाईन्स असल्यामुळे ही साडी खूपच फॅन्सी वाटते. जर तुम्हाला संपूर्ण व्हाईट कलरची साडी नको असेल तर तुम्ही अशा ड्युअल कलर्समध्ये असलेल्या साड्या पिक करू शकता. जर व्हाईट कलरमध्ये तुम्हाला डिझायनर साडी हवी असेल तर अशा बबल क्रश साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा कँडी क्रश साड्या निवडू शकता. तसेच सिल्क फॅब्रिकच्या अशा फॅन्सी फ्लोरल डिझाईनच्या साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. तसेच अशा बटरफ्लाय डिझाईन्स असलेल्या पेपर सिल्क साड्या, ऑर्गेन्झा सिफॉन साड्या, क्रश सिफॉन साड्या, अशा फॅन्सी साड्या तुम्ही नक्कीच पिक करू शकता. सध्या व्हाईट कलरच्या साडीमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.